सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
येवला शहर व तालुक्यात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी. येवला तालुक्यातील शिवशक्ती मारुती धाम मोठे मारुती 51 फूट उंच अशी भव्य मूर्ती येवला मनमाड रोड धानोरा येथे महंत रामेश्वरी गिरीजी महाराज व महंत गोपाल गिरीजी महाराज ऋषिकेश यांच्या उपस्थितीत सकाळी 5 वाजेपासून अभिषेक व पूजन करून हनुमान जयंती उत्सव कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी गोकुळ महाराज वाघचौरे, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची यांचे कीर्तनाचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी होम हवन महाआरतीही करण्यात आली. महंत रामेश्वरी गिरीजी महाराज तसेच शिवशक्ती मारुती धाम भक्त मंडळी धानोरा व भक्तगण मोठ्या संख्येने दर्शनासाठी लाभ घेतला. तसेच महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. तसेच विविध ठिकाणी हनुमान जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. तसेच रोकडे हनुमान मंदिर गंगा दरवाजा मधील गल्ली दक्षिणमुखी जाईचा मारुती, काटा मारुती तालीम संघ वडगाव अशा विविध ठिकाणी हनुमान जयंती उत्सव संपन्न झाले. दक्षिणमुखी हनुमान मंदिर विंचूर रोड येथे ही भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी व मसाले भातचे वाटप करण्यात आले.
जय सियाराम, जय सियाराम. शिवशक्ती मारुती धाम धानोरे येथे सालवातप्रमाणे 32व्या वर्षी श्री हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जात आहे. महंत गोपालगिरी महाराज त्यांच्या अधिपतीत महंत रामेश्वरगिरी महाराज यांच्या उपस्थित 32व्या वर्षी इथं सालवाप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. यावर्षी आता महंत गोपालजी महाराज यांचं कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम केलेला आहे. परिसरातील भाविक भक्त मोठ्या प्रमाणात इथं उपलब्ध असतात आणि त्यांना महाप्रसादाचं वाटप केलं जातं.
आज या ठिकाणी आमच्या येवला तालुक्यातील धानोरे या ठिकाणी मारुतीधाम मारुतीची जी मूर्ती आहे हनुमंताची, ती 51 फूट एवढी मोठी मूर्ती आमच्या जिल्ह्यात ही पहिलीच आहे.
दरवर्षी या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी पूजा अर्चा सकाळी पहाटे 5 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत महापूजा चालू असते. त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम होतो. या ठिकाणचे महंत रामेश्वरानंद गिरी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. सर्व भाविकांनी या कीर्तनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी माझ्या गावकऱ्यांच्या धानोरकरांच्या वतीने विनंती करतोय. जय श्रीराम.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.